नमस्कार मित्रांनो मित्रांनो सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आदिती सारंगधर हिने वादळ वाट आणि आभाळ माया यांसारख्या अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत त्याचबरोबर तिने नाटक सिनेमा तसेच चित्रपटात देखील उत्तम भूमिका साकारल्या परंतु तिच्या चाहत्यांसाठी नुकतीच एक दुःखद बातमी समोर आली आहे चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती मित्रांनो आदिती सारंगधरला ट्युमर झाला होता त्यांची शस्त्रक्रिया झाली होती तर त्याच्या त्यांच्या मागे थायरॉइडची ग्लॅड कापली गेली तेव्हापासूनच थायरॉइड सुरू झाला तेव्हा माझा आवाजही गेला होता हायपोथायरॉइडमध्ये तुमचं वजन पटकन वाढतं आणि सूज येतं आणि हेच माझ्यासोबत झाले आहे असे आदितीने एका मुलाखतीत सांगितले आहे दरम्यान अभिनेत्री आदिती सारंगदर हिने आजवर हम्म हमने तुमको माझे मन तुझे झाले आ, लक्ष उलाढाल नवरा माझा भवरा नाथापुरे आता अशा अनेक मालिका तसेच सिनेमांमध्ये काम केले आहे तर अभिनेत्री आदिती सारंगदर ही आज ही या आजारपणातून लवकरात लवकर बरी व्हावी ही सीश्वरजरणी प्रार्थना तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद